नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत ज्यांचं आयुष्य म्हणजे एक विलक्षण मिलाफ होता.
हो, म्हणजे एकाच वेळी राजकारण आणि परमार्थ साधणारे संत.
अगदी. संत एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी. आपल्या त्यातून आपण त्यांच्या या दुहेरी भूमिकेचा काय म्हणतात त्याला, मागोवा घेऊया.
नक्कीच. जनार्दन स्वामी म्हणजे साधारणपणे 15व्या शतकातले, शके 1426 ते 1497 हा त्यांचा काळ.
आणि त्यांची मुख्य ओळख म्हणजे देवगिरी किल्ल्याचे किल्लेदार म्हणून, म्हणजे आजचं दौलताबाद.
बरोबर. आणि तेही इस्लामी सत्तेच्या अधिपत्याखाली असलेला किल्ला. तिथे किल्लेदार असणं आणि त्याचवेळी एक थोर दत्तोपासक असणं.
हो, हेच तर विशेष आहे. या दोन टोकाच्या जबाबदाऱ्या त्यांनी कशा सांभाळल्या असतील हा विचारच आपल्याला खूप काही सांगून जातो.
सुरुवात त्यांच्या वैयक्तिक आयुष्यापासून करूया का?
हो, चालेल. त्यांचा जन्म चाळीसगावला, देशपांडे घराणं.
हो, फाल्गुन वद्य 6, शके 1426. ही तारीख महत्वाची आहे बरं का, पुढे लक्षात येईल आपल्याला.
अच्छा. कौटुंबिक जबाबदाऱ्या पण होत्याच.
अगदी. घरातलं भगवत चिंतन, स्नान संध्या, आले गेलेल्यांची सेवा, मग राजकार्य आणि परत संसार, या सगळ्याचा मेळ त्यांनी साधला होता.
आणि हे सगळं त्या काळात, म्हणजे विचार करा, यवनी सत्तेच्या प्रशासनात राहून स्वतःचा धर्म, स्वतःची उपासना जपणं सोपं नव्हतं असणार.
अजिबात नाही. म्हणजे वसुली करणं, वरच्या अधिकाऱ्यांची मर्जी सांभाळणं आणि तरीही आपली निष्ठा, आपली साधना टिकवणं, खरंच आव्हान होतं ते.
पण म्हणतात की त्यांचा इतका दरारा होता की.
हो, असं म्हणतात की त्यांच्या सोयीसाठी देवगिरी परिसरात तेव्हा शुक्रवारऐवजी गुरुवारी सुट्टी दिली जायची.
कमाल आहे. म्हणजे प्रशासकीय कामातही कुठेतरी त्यांची नैतिकता आणि आध्यात्मिक उंची दिसत असणार.
नक्कीच. आता त्यांच्या प्रशासकीय कामाबद्दल बोललो आपण, पण त्यांची जी दुसरी ओळख आहे, एक थोर दत्तोपासक म्हणून.
हो, त्याबद्दल बोलूया. त्यांचा हा आध्यात्मिक प्रवास कसा होता?
ते मोठे दत्तोपासक होते. कृष्णा नदीच्या काठावरचं अंकलखोप, मग कुरवपूर, वाडी, औदुंबर अशा अनेक दत्तक्षेत्रांना त्यांनी भेटी दिल्या होत्या.
आणि म्हणतात की त्यांना दत्तात्रेयांचा प्रत्यक्ष अनुग्रह लाभला होता.
हो, अंकलखोप इथेच त्यांना दत्तात्रेयांचा अनुग्रह मिळाला असं मानलं जातं. म्हणजे एक प्रकारचा साक्षात्कार किंवा कृपाप्रसाद.
आणि ते ध्यानधारणेसाठी कुठे जात असत?
देवगिरी किल्ल्याजवळचं शूलभंजन नावाचा डोंगर आहे ना, तिथे एकांतात सूर्यकुंड आणि सहस्रलिंगाजवळची जागा होती ती.
अच्छा.
तिथे ते नियमितपणे दत्तध्यानासाठी जात असत आणि तिथेच त्यांना साक्षात्कार झाल्याचं मानलं जातं. खुद्द एकनाथांनी त्यांच्या भागवतात लिहिलंय.
काय लिहिलंय?
तीही कलियुगात दत्तात्रयानं पहिला अनुग्रह कोणाला दिला असेल तर तो जनार्दन स्वामींना दिला.
वा. आणि याच जनार्दन स्वामींनी मग पुढे संत एकनाथांसारख्या शिष्याला घडवलं.
अगदी. म्हणूनच एकनाथांच्या अभंगात आपल्याला एका जनार्दनी ही नाममुद्रा दिसते. ती गुरुभक्तीच आहे.
बरोबर.
जरी एकनाथांनी नंतर दत्तभक्ती विठ्ठलभक्तीत मुरवली असली तरी गुरूंकडून आलेला तो दत्तभक्तीचा धागा कायम होता त्यांच्यात.
हो, त्यांची गुरुपरंपरा आपण सांगतात आदिनारायण, मग अत्री ऋषी, मग स्वतः दत्तात्रय, त्यांच्याकडून जनार्दन स्वामी आणि मग संत एकनाथ अशी परंपरा आहे ती.
स्वामींनी स्वतः काही लेखन केलंय का, किंवा त्यांच्या नावाने मठ वगैरे?
हो, त्यांच्या नावावर दोन ग्रंथ आहेत असे मानलं जातं. आत्मानात्मविवेकसार नावाचा एक ओवीबद्ध ग्रंथ आणि उपनिषद वेदांत भावगीता.
आणि शिष्य परिवार?
जनी जनार्दन, रामा जनार्दन, एका जनार्दन हे त्यांचे शिष्य म्हणून ओळखले जातात. आणि मठांबद्दल म्हणाल तर पुढे एकनाथांनी काशीमध्ये जनार्दन मठ स्थापन केला.
अच्छा.
आणि आजही देवगिरी, बीड, चारठाणा, परभणी जिल्ह्यात, नाशिकजवळ तपोवनात, उमरखेड अशा अनेक ठिकाणी त्यांच्या नावाने मठांची परंपरा सुरू आहे.
खरंच एक संपूर्ण कर्मयोगी व्यक्तिमत्व म्हणायला हवं. राजकारण, परमार्थ, प्रपंच सगळं कसं एकत्र गुंफलेलं.
हो ना, विचार करा, त्यांचा दिनक्रम कसा असेल? सकाळी पूजा अर्चा, गुरुचरित्र किंवा ज्ञानेश्वरीचं वाचन, नामस्मरण आणि मग दिवसा किल्ल्याचा कारभार.
आणि तरीही एकांत साधनेसाठी वेळ काढणं.
हो, देवगिरीतल्या गोरक्ष गुंफेत किंवा सहस्रस्तंभ देवीजवळच्या ठिकाणी ते ध्यानधारणेसाठी जात असत असं म्हणतात.
आणि ती तिथी फाल्गुन वद्य 6, या तिथीचं त्यांच्या आयुष्यात एक विलक्षण महत्व आहे, नाही का?
अगदी. म्हणजे बघा, त्यांचा जन्म याच तिथीला, त्यांना दत्तात्रेयांचं दर्शन झालं ती तिथी पण हीच.
आणि त्यांनी एकनाथांना बोध दिला तो दिवसही हाच.
आणि त्यांची समाधी ती पण फाल्गुन वद्य 6 शके 1497. हा योगायोग म्हणावा की काय?
खरंच अजब आहे. आणि यात अजून एक गोष्ट म्हणजे
हो, त्यांचे शिष्य संत एकनाथ महाराजांची पुण्यतिथीसुद्धा फाल्गुन वद्य 6 हीच आहे.
अविश्वसनीय. स्वामींची समाधी नक्की कुठे आहे यावर एकमत आहे का?
थोडं मतभेद आहे. काही जण अहमदनगर जिल्ह्यातल्या खरवंडीला मानतात, पण बहुतेक संशोधकांच्या मते त्यांची समाधी देवगिरीलाच आहे.
म्हणजे थोडक्यात जनार्दन स्वामी म्हणजे एकाच व्यक्तीत एक कुशल प्रशासक, एक जबाबदार कुटुंबप्रमुख, एक उच्च कोटीचे साधक आणि संत घडवणारे गुरु असं सगळं होतं.
अगदी. त्यांनी लौकिक आणि पारलौकिक जीवन कसं एकत्र साधता येतं याचा एक आदर्शच घालून दिलाय.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात आपणही अनेक भूमिका जगतो, पण त्यातून स्वतःच्या आत डोकावण्यासाठी थोडं थांबून श्वास घेण्यासाठी वेळ काढणं
आणि या दोन्ही जगाचा मेळ घालणं हे आजही तितकंच महत्त्वाचं आणि शक्य आहे, हे जनार्दन स्वामींचं जीवन आपल्याला पुन्हा आठवण करून देते, नाही का?